तर बघा, काय माहिती आहे, दिनांक 20/10/2025 रोजी झालेला निर्णय काय आहे. भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या 6 ऑक्टोबर 2025च्या कार्यालयीन आज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यासंदर्भात माहिती व योग्य त्या कारवाईसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालय ज्ञापनानुसार दिनांक 1 जुलै 2025पासून लागू करण्यात आलेला 3% वाढीव दराने महागाई भत्ता, डिअरनेस अलाउन्स व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार 1 जुलै 2025पासून 58% दराने महागाई भत्ता अनुदेय राहील. सदरील पुष्टांकने महाराष्ट्र शासनाच्या maharashtra.government.in संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक दिला आहे. तर बघा, आता महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय संवर्गातील अधिकारी कर्मचारी यांना 58% दराने महागाई भत्ता आता लागू झालेला आहे, म्हणजे 3% वाढ झालेली आहे. तर निश्चितच राज्यातील इतर सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आता लवकरच महागाई भत्ता 3% वाढ मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आनंदाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.